नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. अशीच मला सुचलेली एक गवळण मी म्हणत आहे. गवळणीचं नाव आहे यशोदे तुझा कान्हा. तर ऐका. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. पहिल्या माठात भरले दूध, हरपून गेली माझी सुधबुध. पहिल्या माठात भरले दूध, हरपून गेली माझी सुधबुध. काही समजेना सगळा करीतो धिंगाणा. काही समजेना सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. दुसऱ्या माठात भरले दही, फुले मला दिसली जाई जुई. दुसऱ्या माठात भरले दही, फुले मला दिसली जाई जुई. काही उमजेना सगळा करीतो धिंगाणा. काही उमजेना सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. तिसऱ्या माठात भरले लोणी, मागून येऊन धरितो हवेनी. तिसऱ्या माठात भरले लोणी, मागून येऊन धरितो हवेनी. काही सुधरेना सगळा करीतो धिंगाणा. काही सुधरेना सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. चौथ्या माठात भरले तूप, बाळ हरीचे सावळे रूप. चौथ्या माठात भरले तूप, बाळ हरीचे सावळे रूप. काही दिसेना सगळा करीतो धिंगाणा. काही दिसेना सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा.
पाचव्या माठात भरले ताक, गुपचूप येऊन धरितो ग हात. पाचव्या माठात भरले ताक, गुपचूप येऊन धरितो ग हात. काही सापडेना सगळा करीतो धिंगाणा. काही सापडेना सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. यशोदे बाळ तुझा ताना, मोहिनी घालितो हा मना. यशोदे बाळ तुझा ताना, मोहिनी घालितो हा मना. शरण तुला वंदना सगळा करीतो धिंगाणा. शरण तुला वंदना सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. यशोदे तुझा कान्हा सगळा करीतो धिंगाणा. सगळा करीतो धिंगाणा. माझी गवळण आवडल्यास कृपया ऐकत रहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. आनंद घ्या आणि आनंद द्या. ऐकत रहा नवनवीन गवळणी, भजनं आणि गाणे. धन्यवाद.